आजचं अं, माझं नाव प्रकाश चंद्रकांत कांबळी.
सर, ज्याच प्रकारे आपण कार्यक्रम आयोजन करण्यात आला आहे, पुतळ्याचं अनावरण कार्यक्रमाचं स्वरूप कसं असणार आणि काय
मी अखिल ॲक्च्युली आजचा कार्यक्रम हा ऐतिहासिक सोहळा आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा शताब्दी वर्ष, मुक्ती शताब्दी वर्ष आणि महामानव भागोजी शेठ कीर यांची आजची जयंती आहे. महामानव भागोजी शेठ कीर यांची महाशिवरात्री दिवशी जन्मही झाला आहे आणि मृत्यूही त्यांचा महा महाशिवरात्री दिवशी झालेला आहे. तर एकंदरीत पाहता भागोजी शेठ कीर आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांची एक मैत्री होती, म्हणून हे हा कार्यक्रम मैत्र जीवांचे ह्या माध्यमातून करतोय. हे त्याला शीर्षक रूप शीर्षक दिलेलं आहे आणि त्या शीर्षकाच्या माध्यमातून ह्यांच्या दोघांची किती दोस्ती होती हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. यांच्यावर स्वातंत्र्यवीर सावरकरांवर सरस्वतीचा वरदहस्त होता, तर महामानव भागोजीशेठ किरांवर लक्ष्मीचे वरदहस्त होता. ह्या दोघांचा एकमेकांना चांगला संगम होऊन स्वातंत्र्यपूर्व काळात सामाजिक बांधिलकीसाठी जे काम कार्य करायचं होतं ते त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. म्हणजे म्हणजे ज्या संकल्पना स्वातंत्र्य सावरकरांनी मांडल्या, म्हणजे सहभोजनाचा कार्यक्रम असेल, पतित पावन मंदिर उभं करायचं असेल, तर त्यासाठी भाऊशेठ किरांनी आर्थिक योगदान दिलं आणि त्यांचे हे ते दोघेही देशप्रेमी होते आणि महत्त्वाचं म्हणजे सामाजिक त्यांना चांगली जाण होती. त्या जाणीवेतून एक चांगले ते कार्य करत होते.
आपलं नाव?
अ, माझं नाव श्रीमती रीटा मिटगावकर.
ज्याच प्रकारे आपण बालाजी कार्यक्रम पार पडणार आहे, कशा प्रकारचा कार्यक्रम?
अ, आजचा जो कार्यक्रम होत आहे, अ, अगदी महाशिवरात्रीच्या म, दिवशी आपला कार्यक्रम होतो आहे आणि याचं कारण असं आहे की अ, श्री भागोजी शेठ कीर यांचा जन्म आणि मृत्यू एकाच दिवशी झालेला आहे आणि तो आम्ही दरवर्षी आमच्या समाजातर्फे आम्ही तो साजरा करतो. पण यावर्षी आपण आम्ही अ, स्वातंत्र्यवीर सावरकर आणि भागोजी शेठ कीर यांच्या मैत्रीचं उदाहरण म्हणून आम्ही हा कार्यक्रम यावेळेला अ, या सभागृहात घेतलेला आहे. आणि याचं कारण एकच आहे की अ, फक्त आमचा समाज, भंडारी समाज नाही, तर सर्व समाजाने एकत्र यावं, कारण ह्या दोघांनीही हिंदुत्वासाठी लढा दिलेला आहे आणि अ, खूप अ, समाजासाठी योगदान दिलेलं आहे. तर त्याचं एक उदाहरण म्हणून आमचा हा कार्यक्रम सर्व समाजासाठी म्हणून आम्ही हा आयोजित केलेला आहे.
अनेक मान्यवर येणार आहेत.
हां, आज अ, आम्ही स्वातंत्र्यवीर सावरकर आणि भागोजी शेठ कीर यांच्या पुतळ्याचं अनावरण करत आहोत. अ, श्री अ, अ, माननीय मंत्री, अ, शिक्षण मंत्री आणि आमचे पालकमंत्री अ, दीपक केसरकर आणि श्रीपादजी नाईक भाऊ हे अ, येणार आहेत. त्यांच्या हस्ते आम्ही हा अ, अनावरण, पुतळ्याचं अनावरण करणार आहोत.